हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल हे कसलं झाड आहे, काय आहे. सो हे जे झाड आहे त्याच्याविषयीच आपण आज जाणून घेणार आहोत. आणि हल्ली हे सगळ्यांच्या घरी असतं, म्हणजे जिथे कुठे झाडं असेल त्यांची बाग असेल तिथे असतात. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे तर हे झाड आहे ओव्याचं झाड, तुम्ही बघू शकता. आता मी ह्याला हे हात लावला आहे, सो माझ्या हातानासुद्धा स्मेल येतो ओव्याचा. सो ही आहेत ओव्याची पानं, तुम्ही बघू शकता. हे बघा मुळं बघा, आणि ह्या मुळांवरतीच ह्या फांद्या आल्या आहेत. सो हे बघा, हे आहे ओव्याचं पान. सो आज आपण ओव्याच्या पानाविषयी म्हणजे ओव्याच्या झाडाविषयी आपण जाणून घेणार आहोत. सो तुम्ही पण तुमच्या घराजवळ ओव्याचं झाड लावा. सो खूप चांगलं असतं घरासमोर असलेलं झाड. जसं की तुम्हाला माहिती असेल कढीपत्ता असेल, तुळस असेल, त्याचप्रमाणे हे सुद्धा आपलं औषधी झाड आहे. सो आपल्या आहारात तरी कढीपत्ता असतोच, तुळस पण असते, त्याचप्रमाणे हे ओवासुद्धा आहे. सो ओव्याचं जे झाड आहे ते आपल्या घरी असावं, कारण की जेणेकरून त्याचा आपण जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतो. त्याच्यामध्ये बरेच सारे गुणधर्म आहेत त्याचे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही बघू शकता ही आत्ता नुकतीच झाडं आता आलेली आहेत. तुम्ही बघू शकता ही खाली मुळं आहेत, तर ह्या मुळांवरूनच हे सगळ्यावरती फांद्या आलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आहे इकडे झाडे बघा, हे मस्त असं मोठं झालं आहे झाड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओव्याचं जे झाड आहे ते जास्ती मोठं होत नाही, म्हणजे एका लिमिटपर्यंतच होतं. बाहेर बाहेर तुम्हाला मखमली वगैरे माहिती असतील, मखमलीची जेवढी वाढ होते त्याच पटीने त्याची वाढ होते, एवढी काही मोठी होत नाही. सो आता ही झाडं लावायची कशी, कसं काय करायचं, तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो ह्याचं जे मूळ जरी तुम्ही काढून नेलत, म्हणजे थोडं इथून एवढा एवढा भाग जरी कट केलात आणि जरी तुम्ही तो तुमच्या जमिनीमध्ये लावलात जिथे कुठे तुमची बाग आहे, तरी पण ते मूळ लावून तुम्ही झाड उगवू शकता, असंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओवा तुम्हाला माहितीच आहे, औषधांमधला सगळ्यात चांगला असं मानला जाणारा म्हणजे ओवा. औषध गुणधर्मामध्ये त्याला जास्त ओळखलं जातं. आपलं तुम्हाला माहिती असेल, साधं पोट जरी दुखलं किंवा तरी आपण लहान मुलांना असो किंवा कोणी असो, मोठा माणूस असू दे, आपण ओवा चावून खातो किंवा ओवा असा गरम करतो आणि जर पोट वगैरे दुखत असेल तर आपण पोटावरती फिरवतो, गरम करून कापडामध्ये गुंडाळून असं पोटावरती पण फिरवतो. सो ओव्याचे असे खूप सारे गुणधर्म आहेत, कारण की ओव्याचा जो स्मेल आहे त्याच्यानेच आपल्याला खूप सारी ऊर्जा मिळते. त्याचप्रमाणे आत्ता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने पण लावू शकता. तर दुसरी गोष्ट, तुम्ही जर तुमच्या घरी ओवा असेल तर ओवा पण तुम्ही कुंडीमध्ये असेल किंवा कशामध्ये पण तुम्ही पेरून हे करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ही जी झाडं आहेत, ओव्याची झाडं आहेत, ती तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. असं काही नाही की जमिनीमध्ये लावलं पाहिजे. फक्त फरक इतका पडेल, जमिनीमध्ये लावल्यावर तुम्हाला माहिती आहे की ज्या जोराने जी झाडं होतात त्या परीने तेवढी जमिनीमध्ये जी ज्या जोराने झाडं होतात तशीच कुंडीत होत नाहीत. कुंडीत होतात पण जमिनीमध्ये कसं मस्त पाळं वगैरे आतमध्ये त्यांना जायला चान्स असतो, त्याच्यामुळे मस्त होतात झाडं. तुम्ही बघू शकता, ही बघा, ही याची पाळं आहेत. तर ही जी इथे आहे ना, हे पूर्ण जमिनीत लावलेलं आहे, कुठे कुंडीमध्ये वगैरे लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त झालं आहे. आणि हे इथे झाड आहे, हे बघा, हे झाड आहे आणि झाडाची जी मुळं आहेत हे बघा, इथून जी सुरुवात झाली आहे ते पुढपर्यंत, ते बघा इथपर्यंत. सो अशी ही पूर्ण झाडं आली आहेत. आणि आता माझ्या हाताला पण एवढा स्मेल येतो ना ओव्याचा, खूप चांगला स्मेल येतो आहे. आता ही झाडं कशी लावावी, त्यांना कसं खत घालावं, काय करावं, तर पाणी किती घालावं काय, तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो सगळ्यात एकदम सोपी आहे. ह्या झाडांना पाणी जास्ती एवढं काय लागत नाही. पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये त्यांना पाणी मिळतंच. आणि तुम्हाला एक माहितीच आहे की मातीमध्ये पण पाणी असतं मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे या झाडांना पाणी एवढं लागत नाही, पाणी कमी लागतं. उन्हाळ्यामध्ये तुम्ही थोडं टाकू शकता पाणी. आता दुसरी गोष्ट म्हणजे हे झाड लावणार कसं, तर हे झाड लावताना तुम्ही जास्तीत जास्त कुठल्या खतांचा वगैरे वापर नाही करायचा आहे. साधी तुमच्याकडे जर शेणखत असेल तर तुम्ही शेणखत वापरून पण करू शकता. खड्डा पाडायचा, त्याच्यामध्ये शेणखत टाकायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. सो तुम्हाला आवाज येत असेल, खारुताई ओरडते. सो बाग आहे, सो त्याच्यामुळे आजूबाजूला झाडं असल्यामुळे त्या झाडांवरती छोटे मोठे पक्षी येतच असतात, त्याच्यामुळे ती पण आली, सो ती पण ओरडते. सो हे असं तर आहे, तुम्ही हे पण करू शकता. म्हणजे खतं वगैरे नॅचरल जे ऑर्गॅनिक खतं आहेत, म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे शेणखत, तर ते पण वापरून तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही याचं जर स्ट्रक्चर बघितलं तर एकदम जाड आहे आणि ही छोटी पानं आहेत, ह्याच्यापेक्षा पण मोठी मोठी पण पानं आहेत. तर मी दाखवते, दोन ठिकाणी ही झाडं लावलेली आहेत, एक ह्या ठिकाणी लावलेलं आहे, एक दुसऱ्या ठिकाणी लावलेलं आहे. तर अशी मोठीच्या मोठी पानं येतात. आणि तुम्ही बघू शकता ही आता छोटी छोटी इथे आली आहेत पानं, हे बघा, ही छोटी छोटी पानं आत्ताशी फुटतात. आणि हे पण आता हे बघा, इकडे पण कसं छोटी छोटी पानं आली ते बघा, आता आतून येत आहेत. सो खूप जाड असतात हे. आणि जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे औषधांमध्ये वापरलं जातंच ओवा, पण त्याचप्रमाणे भजीसुद्धा आपण जसं बटाट्याची भजी बनवतो, कांद्याची भजी बनवतो, त्याचप्रमाणे ह्यांचीसुद्धा भजी केली जाते. या पानांची एक नंबर भजी लागते आणि पौष्टिक असते, कारण की ओव्याचं पान आहे, त्याच्यामुळे ओव्यामध्ये पण खूप सारे विटॅमिन्स आहेत, खूप सारे प्रोटीन्स आहेत, त्याच्यामुळे आपल्या ते शरीरासाठी खूप लाभदायक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक सांगायचं झालं तर अजून एक असं झाड आहे, जी वेल आहे, वेलीचा प्रकार आहे. सो तुम्हाला मायाळू माहिती असेल, अशी मोठी पानं असतात आणि एकदम ग्रीन कलरची. आता इकडे बघितलं तर हे पूर्ण ग्रीन नाही आहे, थोडा फेंट कलर आहे, तर ती पूर्ण अशी ग्रीन असतात आणि वेलीचा प्रकार आहे. सो वेलींमध्ये मोडला जातो. तर ती पानांसुद्धा त्या मायाळू म्हणतात त्याला, तर त्याचीसुद्धा पण भजी केली जाते मायाळूच्या पानांची. सो ती पण एक मस्त लागते, पानांचाच प्रकार आहे.
ते पण एक मस्त लागते. त्याचप्रमाणे ही पण मस्त लागतात. तो सगळ्यामध्ये काही ना काहीतरी प्रोटीन्स आहेतच झाडां म्हणजे पानांमध्ये, तुम्हाला माहितीच आहे. जसं आपण कढीपत्ता वापरतो, परत आपण तुळशीमध्ये पण आहे. आपण एक कधीतरी म्हणजे जी लोकं काय काय लोकं सकाळचं पान वगैरे खातात तोडून, म्हणजे आपल्या तुळशीचं, त्याच्याप्रमाणे तुम्ही हे पण खाऊ शकता काढून, कारण की याच्यामध्ये पण खूप औषधी आहे पण आपल्या शरीरासाठी, तर तुम्ही हे पण करू शकता. आता राहिली दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सगळं सांगितलं की झाड कसं लावायचं, काय लावायचं. आणि हे झाड खूप असं काही मोठं होत नाही. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मखमली तुम्हाला माहिती असेल, त्यांची जी उंची असते त्याप्रमाणेच एवढे वाढतात, अति पण काय मोठी होत नाहीत आणि मस्त अशी मोठी मोठी पानं होतात. आता ही नुकतीच फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता बघा, एकदम कोवळी आहेत, नुकतीच फुटले, त्याच्यामुळे ते एकदम लहान दिसेल तुम्हाला. हे बघा लहान दिसेल, पण ह्याच्यापेक्षा पण अशी मोठी मोठी पानं आहेत. तुम्हाला दाखवते, मोठी मोठी पानंसुद्धा पण आहेत. आणि अशी झाडं आहेत. हे जे झाड आहे ते तुम्ही अशा ठिकाणी लावायचं जिथे जास्तीत जास्त सूर्यप्रकाश पडेल ह्या झाडांवरती. मोस्टली बऱ्यापैकी झाडांना सूर्यप्रकाश हवाच असतो, त्याशिवाय झाडांची ग्रोथ होऊ शकत नाही किंवा झाडं वाढू शकत नाही. त्याचप्रमाणे त्यामुळे ह्यांना अशा ठिकाणी लावायचं जिथे चांगला ऊन प्रकाश मिळेल, सावली वगैरे पडणार नाही दुसऱ्या झाडांच्या, अशा ठिकाणीच लावायचं. हे पण मस्त एकदम समोरच आहे, सूर्यप्रकाशाच्या इथेच लावलेलं आहे. कडुलिंब वगैरे अशी जी झाडं आहेत, जी औषधी आहेत, ती अशा अशा ठिकाणी लावावी लागतात जिथे त्यांना जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळेल, अशा ठिकाणी लावावी लागतात. तर ही अशी आहेत आपली ओव्याची पानं, ओव्याची झाडं. हे बघा, काही काही आता पानं गळतात कारण की पिवळी पडतात त्याच्यामुळे. सो हे असे आहेत आपली ओव्याची पानं, तुम्ही पण लावू शकता आणि नर्सरीमध्ये पण मिळतात, असं काही नाही. आणि जरी तुम्ही यूट्यूबवर वगैरे सर्च केलं की ओव्याचं झाड वगैरे, आजकाल प्रत्येक फळाचं फुलाचं झाड आपल्याला मिळतं. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन पण करून मागवू शकता किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ओवा पेरून पण करतात, पण ते आपण सांगू शकत नाही की त्यातून ते झाड उगवेलच. पण तुम्ही नर्सरीमध्ये किंवा तरी कुठे कोकणात जरी आलात तरी तुम्हाला कोणाच्या घराच्या इथे जरी मिळालं तरी तुम्ही ते काढून छोटं झाड पण लावू शकता. सो आणि लावताना 2-3 लावायचे, कारण की आपल्याला माहीत नसते की त्यातले कुठलं जगेल कुठलं राहील, आपल्याला माहिती नसतं, मरू पण शकतं, त्याच्यामुळे तुम्ही जास्त लावू शकता. सो लावताना 2 ते 3 लावायचे. सो तुम्ही इथे बघू शकता. सो हे आहे आपलं ओव्याचं झाड आणि त्याची जी मुळे जी इकडे गेली आहेत त्याच्यापासून ही नवीन झाडं तयार झाली आहेत. सो हे आहेत ओवा. हे बघा पान बघा केवढं आहे, ह्याच्यापेक्षा पण मोठी मोठी पानं होतात. सो हे आहे ओव्याचं झाड बघा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण तुमच्या घरासमोर झाडं लावू शकता.
ज्यातून आपल्याला काही ना काहीतरी फायदा मिळेल अशीच लावायची झाडं. म्हणजे आपल्या फायद्यासाठी झाडं लावायची असं नाही म्हणत आहे, पण त्यातून आपल्याला काहीतरी आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी त्यातून आपल्याला काहीतरी मिळणार आहे यासाठी लावायचं आहे. सो तुम्हाला माहितीच आहे, झाडं आपल्याला काही ना काहीतरी देतच असतात, म्हणजे दर सीझन वाईज तसंच आहे. सो आपण झाडं लावली पाहिजेत, जोपासली पाहिजेत, जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.